नमस्कार. शब्द हृदयातून या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. प्रेमाचा सहवास या आमच्या कथेला तुमच्याकडून मिळत असलेल्या भरभरून प्रेमाबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.
हां, जर तुम्हाला ट्रिपला जायचेच असेल तर राधाला घेऊन जाण्याचा विचार डोक्यातून काढून टाका. अन्यथा तुमची ही ट्रिप कॅन्सल होईल. आत्ता तुम्ही ठरवा तुम्हाला काय हवे, राधा की ट्रिप? इंद्राने जणू श्रेया आणि वेदिकाला धमकी दिली. भाई, this is not fair, Vedika नाराज होऊन इंद्राला बोलली. भाई, this is not fair यार, वेदिका नाराज होऊन इंद्राला बोलली. When subject is about my wife then everything is fair, Indra त्याच्या ॲटिट्यूडमध्ये बोलला. भाई प्लीज, राधाला आमच्याबरोबर येऊ दे ना, वेदिकाने पुन्हा इंद्राकडे रिक्वेस्ट केली. त्याला कितीही वेळा रिक्वेस्ट केली तरी तो राधाला ट्रिपला जाऊ देणार नाही हे जणू आत्ता श्रेयाने ओळखले. ती आमची फ्रेंड आहे, तू तिला असे अडवू नाही शकत, श्रेया चिडून इंद्राला बोलली. हो का? असेल ती तुमची फ्रेंड, पण आत्ता माझी बायको आहे. इंद्राने दरवाजामधून आतमध्ये येत सरळ राधाला आपल्या दोन्ही हातावर अलगद उचलून घेतले. राधा आत्ता या रूममध्ये अजिबात थांबणार नाही. तुम्ही दोघी आगाऊ पोरी माझ्या गरीब बायकोला पूर्ण तुमच्यासारखी बिघडवून टाकाल. इंद्रा राधाला तसेच दोन्ही हातावर उचलून श्रेया आणि वेदिकाला बोलला. त्याने उचलून घेताच तिचे डोळे बटाट्यासारखे मोठे मोठे झाले. श्रेया आणि वेदिका आ वासून आपल्या रागीट C E O, India's number one businessman the Indranil पटवर्धनला पाहत होत्या.
तो जे सध्या करत होता ते सर्व त्याच्या स्वभावाच्या विरुद्ध होते. परंतु म्हणतात ना, प्रेमात पडला की माणूस काहीही करायला तयार असतो. इथे तर इंद्रा फक्त प्रेमात पडला नव्हता, तर चक्क राधाच्या प्रेमात जोरदार आपटला होता. त्याला राधाशिवाय दुसरे काहीच दिसत नव्हते. त्याने उचलून घेताच राधाचे गाल लाजेने लाल टोमॅटोसारखे झाले होते. सर प्लीज मला खाली सोडा. ती हळूच त्याच्या छातीत तोंड लपवून लाजून इंद्राला बोलली. तिच्या त्या हळूवार आवाजाने आणि गुलाबासारखे मऊ मुलायम स्पर्शाने तो शहारला. श्रेया आणि वेदिकाकडे इंद्राने सरळ सरळ दुर्लक्ष केले आणि राधाला घेऊन रूमच्या बाहेर निघाला. एक एक मिनिट भाई, तुला आम्ही काय बिघडलेल्या मुली वाटतो का? तू आम्हाला बिघडलेल्या मुली म्हटलास का? श्रेयाने चिडून भाईला विचारले. इंद्राने श्रेयाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले आणि सरळ राधाला घेऊन रूममध्ये आला. This is not fair भाई. तू आत्ता बघ, मी या गोष्टीचा बदला नक्की घेणार. आज तुझा दिवस होता, उद्या माझा येईल. Wait and watch. Indra राधाला घेऊन जाताच श्रेयाने चिडून गादीवर जोरात हात मारला आणि वेदिका समोर बोलली. इंद्रा राधाला घेऊन रूममध्ये आला. तिला हळुवारपणे बेडवरती ठेवले. तो तिथेच तिच्या बाजूला पडला. तो तिला एका अंगावर झोपून बघत होता. तिच्याकडे बघतच त्याने कमला मावशींना फोन लावला. वेदिकाच्या रूममध्ये राधाचे बुक्स आणि बाकीचे मटेरियल आहे, ते लगेच घेऊन माझ्या रूममध्ये या. त्याने कमला मावशींना फोनवरून ऑर्डर दिली. एका अंगावर झोपून त्याने त्याचा डावा हात तिच्या नाजूक पोटावर ठेवला. त्याच्या त्या राकट हाताचा स्पर्श पोटावर होताच तिने आपले नाजूक सपाट पोट आतमध्ये ओढून घेतले आणि एक मोठा श्वास घेऊन सोडला. तिच्या त्या श्वासाबरोबर तिचे उरही वर खाली झाले आणि तिच्या त्या वर खाली होणाऱ्या उराबरोबर त्याने एक आवंढा गिळला. त्याने क्षणात तिच्या पोटावर ठेवलेल्या हातानेच तिला ओढले आणि ती दणकन त्याच्या मिठीत येऊन आपटली. तिची पाठ बेडवर टेकलेली होती आणि हा एका अंगावर तिच्या शेजारी झोपलेला होता. त्याच्या त्या कृतीने ती अगदी शहारली. तिच्या अंगावर शहारे उभा राहिले होते. आता त्याची मान त्याने तिच्या खांद्यावर ठेवली. तुला ट्रिपला जायचे आहे का? तो हळूच तिच्या कानात बोलला. हे बोलताना त्याच्या गरम ओठांचा स्पर्श तिच्या कानाला झाला आणि आत्ता राधाला श्वास घ्यावा की घेऊ नये हेही समजेना. ती अगदी बर्फ गोठल्यासारखी गोठून गेली. तिने पूर्ण अंग ओढून घेतले आणि अगदी सावधान पोझिशनमध्ये पडून राहिली. इंद्रा पुन्हा हळूच तिच्या कानात बोलला, सांग ना, मी काय विचारले तुला? तुला ट्रिपसाठी जायचे आहे का? तिच्या ट्रिपला जाण्यावरून श्रेया वेदिकाबरोबर झालेले त्याचे संभाषण आत्ता तिला आठवले आणि तिने जोरजोरात नाही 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 म्हणून मान हलवली. तिची ती रिॲक्शन बघून त्याचे ओठ हळूच रुंदावले. गुड गर्ल, तो तिच्या कानात बोलला. एवढ्या दिवस रूममध्ये का येत नव्हती? तो तिच्या कानावर हळूवार ओठ फिरवत बोलला. त्याच्या त्या स्पर्शाने राधा मॅडम आत्ता आकाशाची सफारी करत होत्या. हळूवार कंप्लेंट करण्याची त्याची ती पद्धत बघून त्याचा प्रश्न कसा तिच्या कानापर्यंत पोहोचेल? इंद्रा पण ना अगदी वेडाच आहे. आत्ता या सिच्युएशनमध्ये त्याच्या लाजाळूच्या तोंडातून कसे शब्द फुटतील? एवढे दिवस आपल्या रूममध्ये का आली नाहीस? पुन्हा एकदा त्याने तिला विचारले. आत्ता कुठे ती ढगातून जमिनीवर आली. तरी त्याचा गाल हळूवार गालावर आणि गळ्यावर होणारा स्पर्श तिला बेधुंद करत होता. सर, माझी परीक्षा. एवढेच काय तिच्या तोंडातून निघाले.
तोपर्यंत इंद्राने तिला स्वतःकडे वळवून तिच्या पूर्ण ओठांचा ताबा घेतला होता. तो तिच्या ओठांचे अमृत पिण्यामध्ये मग्न झाला. कितीतरी दिवसांच्या तहानलेल्या व्यक्तीप्रमाणे तो ते अमृत प्राशन करत होता आणि त्याची तहान भागवत होता. तो किस आता आणखी हार्ड हार्ड आणि हार्ड होत चालला होता. त्याचा हात तिच्या नाजूक पोटावर नक्षीकाम करण्याचे काम करत होता. या गोड हल्ल्याने राधा पुरती बेहाल झाली होती. तिच्या गालावर लाजेची लाली पसरली होती. थोड्या वेळाने त्याची तहान भागली तेव्हा त्याने तिला सोडले आणि समाधानाने तिला मिठीत घेतले. दुसऱ्या रूममध्ये राहण्याची ही शिक्षा होती. पुन्हा जर असे काही केले तर यापेक्षाही मोठी शिक्षा मिळेल, त्याने तिला गोड धमकी दिली. टिंग टिंग. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. राधा जे झाले होते त्या धक्क्यातून अजून बाहेर आली नव्हती. ती तशीच बेडवर फ्रीजिंग मोडमध्ये होती. इंद्राने दरवाजा उघडला तर समोर कमला मावशी राधाचे काही सामान आणि बुक्स घेऊन उभ्या होत्या. इंद्राने त्याच्या त्यांच्या हातातून ते सर्व सामान घेतले आणि रूमचा दरवाजा बंद केला. त्याने ते सर्व सामान टेबलवरती ठेवले आणि राधा शेजारी येऊन बसला. हळूवार त्याचा हात त्याने तिच्या डोक्यावरून फिरवला. त्या ह हळूवार प्रेमळ स्पर्शाने आत्ता कुठे ती भानावर आली. इंद्राला तिच्या शेजारी बसलेले बघून ती पटकन उठून बसली. अभ्यास नाही करायचा का? हां, झाला असेल तर तसे सांग. आपल्याकडे खूप काही करण्यासाठी आहे, इंद्रा मिश्किल हसत राधाला बोलला. त्याचे ते शब्द ऐकताच राधा वाऱ्याच्या वेगाने उठून खुर्चीवर जाऊन बसली आणि पुस्तक काढून त्याच्यात डोके घातले. इंद्राही तिच्या त्या कृतीवर क्षणभर हसत टॉवेल घेऊन फ्रेश होण्यासाठी निघून गेला. आत्ता राधाची परीक्षा संपली होती. आजपासून तिला जवळ जवळ महिनाभर सुट्ट्या होत्या. या एका महिन्यामध्ये तिला फुल टाईम ऑफिस जॉईन करायचे होते. आपली गँग, श्रेया आणि वेदिका आज ट्रिपसाठी बाहेर जाणार होत्या.
आजपासून नवीन प्रोजेक्टसाठी राधाबरोबरच शर्मा आणि शनाया ही इंद्राचे ऑफिस जॉईन करणार होते. सर्वजण टेबलवरती नाश्ता करत बसले होते. तेवढ्यात इंद्राचा फोन वाजला. इन्स्पेक्टर साहेबांचा फोन असल्यामुळे इंद्राने तो लगेच रिसीव्ह केला. हो सर. काही वेळ बोलून इंद्राने फोन कट केला. काय झाले इंद्रा, कोणाचा फोन होता? नाही म्हणजे तू जरा टेन्शनमध्ये दिसत आहेस म्हणून विचारले. शेजारीच बसलेल्या आजींनी इंद्राच्या चेहऱ्यावरील टेन्शन बघून विचारले. नाही आजी, काही नाही. पोलीस स्टेशनमधून कॉल होता. राधाला बरोबर घेऊन बोलवले आहे. मी ऑफिसला जाता जाता तिलाही घेऊन जातो. एवढे बोलून इंद्राने त्याचे ब्लेझर उचलले. राधा चल, राधाचा नाश्ताही झालेला आहे. हे पाहून इंद्रा राधाला बोलला. तर बघूयात पुढील भागात काय गमती जमती होणार आहेत इंद्राच्या ऑफिसमध्ये. त्याचबरोबर ऑफिसमध्ये काय होईल जेव्हा शनाया आणि राधा समोरासमोर असतील. तर भेटूया पुढील भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबरही ही स्टोरी नक्की शेअर करा. धन्यवाद.